मुलगी जेव्हा जन्माला येते तेव्हापासूनच आपल्या म्हणजे गरोदरपणापासूनच आईने जर व्यवस्थित आहार घेतला तर बाळ जन्माला आल्यानंतर, म्हणजे मुलगीच जर जन्माला आली तर काही लोक दुर्लक्ष करतात. तसं न करता आईने जर व्यवस्थित बाळाला अ, जेवण वगैरे खाऊ घातलं तर बाळाचं एक हिमोग्लोबिन चांगलं राहतं. तीच मुलगी जेव्हा तरुण वयात येते तेव्हा तिला पाळी चालू होण्याच्या आधी अ, निफी सिरप आणि एफ एसच्या गोळ्या दिल्या जातात, त्या जर व्यवस्थित घेतल्या, त्याच्यानंतर अ, जंतनाशकाच्या मोहिमेमध्ये जर जंतनाशकाच्या गोळ्या घेऊन हिमोग्लोबिन वगैरे व्यवस्थित वाढवलं, म्हणजे बाईचा प्रवास लहान कुमारावस्था आणि जेव्हा ती एक अ, प्रजनन क्षमतेमध्ये जाते तेव्हा जर तिचं आयुष्य म्हणजे रक्त वगैरे सगळं व्यवस्थित असेल, कॅल्शियमच्या गोळ्या वगैरे व्यवस्थित घेतल्या, आहार व्यवस्थित घेतला, तर मनोपॉजमध्ये सहसा त्रास होत नाही. पण मनोपॉज या गोष्टीकडे सगळ्यांचं दुर्लक्ष झालेलं असतं, कारण हे साधारणतः पस्तीस ते पन्नासी पर्यंत येत असतं आणि तेव्हा बाईची मानसिकता, हॉर्मोनल इम्बॅलन्स होतो, त्याच्यामुळे तिची चिडचिड खूप असते. पहिली गोष्ट, त्या वयात त्या बाईला जर नोकरी धंदा करत असेल तर तिला तिथं सेटल व्हायचं असतं. मुलं जर तिची तरुण वयात जात असतील तर मुलांशी जन जमवून घ्यायचं असतं. परत नवरा तिचा व्यवसाय करत असेल किंवा नोकरी करत असेल तर त्यांना आपलं घराचं सेटलमेंट वगैरे सगळं बघायचं असतं. त्या सगळ्या गोष्टीमध्ये बाईची मानसिकता ही कुठेतरी डिटोरिएट होत जाते, ती चिडचिडी होते. अ, शारीरिक क्षमता तिची तशी राहिलेली नसते, हाडं दुखतात किंवा हिमोग्लोबिन कमी झालेलं असतं, पाळी येत नाही किंवा पाळी आली तरी दोन दोन तीन तीन महिन्यात नाही येते किंवा महिन्यात दोन दोन वेळा येते. तर अशा वेळेस बायांनी जर त्यांचं आरोग्य व्यवस्थित ठेवलं, त्याच्याबरोबर त्यांनी योगा वगैरे केलं तर त्यांचं मानसिक आरोग्य प्लस शारीरिक आरोग्य व्यवस्थित राहील. जर त्यांना त्याच्यात डायबिटीस वगैरे असेल तर त्यांनी जर मेडिसिन वगैरे घ्यायला दुर्लक्ष केला, योगा केला नाही, व्यायाम केला नाही, तर ती कंडिशन त्यांची डिटोरेट होत जाते. म्हणजे हिमोग्लोबिन कमी असेल तर पायाला सूज येणं, त्याचबरोबर डायबिटीस असेल तर त्याच्यामध्ये त्यांच्या पायाला, हाताला सूज येणं, या काही ज्या गोष्टी आहेत, जर प्रोटीनयुक्त पदार्थ खाल्ले नाही तर तशी त्यांच्या आरोग्यात सुधारणा होत नाही आणि डिटोरेशन म्हणजे त्यांचं दुर्लक्ष होत जातं. मग लोक त्यांना नको ती दूषणं देत असतात की नाही आई आमची चिडचिड करतेस. आधीच घरातला नवरा नावं ठेवतो, मुलं नावं ठेवतात किंवा सासू असेल ती बोलत राहते. तर आपणच आपण स्वतःहून जर महिलांनी आपलंच आरोग्य ओळखून म्हणजे आपल्यात होणारे बदल ओळखून डॉक्टरांपर्यंत अप्रोच केला, म्हणजे डॉक्टरांकडे गेले, त्यांचे आजार सांगितले तर त्यांना नक्कीच कुठेतरी मदत होईल. तसं प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्राच्या डॉक्टरांना विविध प्रकारे ट्रेनिंग दिलं गेलेलं असतं, तर त्यांना या गोष्टी माहिती असतात आणि महिला जर डॉक्टर असेल तर ती व्यवस्थितपणे सांगू शकते.
तर महिलांनी थोडक्यात काळजी घ्यावी स्वतःची स्वतःच.